हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सत्यनारायणासाठी प्रसाद. तर मी प्रमाण इथे 1.25 पावशेराने घेतलेलं आहे. तर आपण साहित्य बघूया.
1.25 पावशेर रवा घेतलेला आहे, 1.25 पावशेर तूप घेतलं आहे आणि 1.25 पावशेर साखर घेतलेली आहे आणि थोडीशी इलायची पूड घेतलेली आहे, 1.25 पावशेर दूध घेतलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. तूप चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये आपण आता रवा टाकून घेऊ. रवा आपल्याला एकदम असा फुलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. सत्यनारायणाचा प्रसाद करताना 1.25 पावशेराने किंवा 1.25 किलोने प्रमाण घेतला तर खूप छान प्रसाद तयार होतो. मी कमी गॅसवर एकदम चांगला असा परतून घेते. रवा चांगला फुलायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. अजून एक 5 मिनिटासाठी अजून आपण परतून घेऊ.
चमच्याने चांगला असा हलवत राहायचा, म्हणजे एकसारखा परतला जातो. एकदम छान असा आपला रवा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. रवा परतताना आपल्याला जास्त लाल करायचा नाही. एकदम छान असा रवा परतला गेला आहे. साईडने तूप पण सुटलेलं आहे, कलर पण एकदम छान आला आहे. आता आपण त्यामध्ये दूध टाकून घेऊ. दूध टाकल्यानंतर एखादा मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे तो बाहेर उडणार नाही. चांगला असं मिक्स करून घ्यायचं. एकदम चांगला असा आपला रवा परतून झाला आहे. त्यामध्ये आपण आता साखर टाकून घेऊ. साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत चांगला असं मिक्स करून घ्यायचं. साखर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर चांगला असं मिक्स करून घ्यायचं.
साखर पूर्णपणे विरघळली आहे. एकदम छान असा आपला प्रसाद तयार झालेला आहे. आता त्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकून घेते, इलायची पूड टाकून घेते आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. एकदम छान असा आपला सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालेला आहे. मी तो आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. एकदम छान असा आपला प्रसाद तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा व कसा झाला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.